पुणे जिल्हा तायक्वांदो असोसिएशनच्या वतीने आयोजित पाचवी पुणे जिल्हा सब-ज्युनिअर आणि पी-व्ही तायक्वांदो जिल्हास्तरीय स्पर्धा नुकत्याच 12 आणि 13 जुलै 2025 रोजी निगडीतील परमपूज्य माधवराव गोलवलकर श्री गुरुजी स्केटिंग हॉल येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत 12 वर्षाखालील वयोगटातील एकूण 372 स्पर्धकांनी सहभाग घेतला. विविध वजन गटातील खेळाडूंनी चुरशीच्या लढती देत आपलं कौशल्य सादर केलं. या स्पर्धेत सुवर्णपदक पटकवणारे खेळाडू येत्या 18 ते 20 जुलै दरम्यान नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कला, क्रीडा आणि सांस्कृतिक समितीचे सभापती प्राध्यापक उत्तमजी केंद्रे यांच्या हस्ते करण्यात आले. बक्षीस वितरण समारंभात उद्योगपती आणि सामाजिक कार्यकर्ते महेश गायकवाड तसेच ज्येष्ठ राष्ट्रीय स्केटिंगपटू अनंत राशीनकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हा संघटनेचे सचिव तुषार आवटे तसेच पदाधिकारी इंद्रजित निलाखे, रोहन बांगर, निलेश भिल्लारे, राकेश मांडोळे, विक्रम बोभाटे आणि राजेश लामा यांनी सर्व विजेत्यांचं अभिनंदन केलं.
ह्या स्पर्धेतले जे खेळाडू आहेत, जे गोल्ड मेडल ज्यांना मिळेल, ते खेळाडू नाशिकला 16, 18, 19, 20 जुलै रोजी ज्या राज्यस्तरीय स्पर्धा आहेत, त्या स्पर्धेत पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करतील. ह्या स्पर्धेमध्ये एकूण आता 250 ते 275 प्लेयर्स सहभागी झाले. त्याच्यामध्ये 12 सबज्युनियरच्या मुलांच्या 12 कॅटेगरी आणि मुलींच्या 12 कॅटेगरीमध्ये स्पर्धा होती. त्याचबरोबर पुरुषाची सुद्धा कॅटेगरी आहे. हा पूर्ण संघ पुण्याचा जवळजवळ 50 जणांचा संघ नाशिकच्या स्पर्धेमध्ये पुण्याचं नेतृत्व करेल. आमची जी संघटना आहे त्याला तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांची मान्यता आहे. नंतर taekwondo association of Maharashtra, India taekwondo जी आमची वरिष्ठ तायक्वांदो राष्ट्रीय तायक्वांदो संघटना आहे त्याची मान्यता आहे आणि त्या इंडिया तायक्वांदोला जागतिक तायक्वांदो महासंघ आहे त्याची मान्यता आहे. त्याच्या अंडर त्या स्पर्धा होत आहेत. आत्ता ज्या ज्या ह्या इंडिया तायक्वांदोच्या अंडर ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धा म्हणजे ऑलिम्पिकचा मार्ग आहे. दुसऱ्या भारतामध्ये कुठल्याही संघटनेला कुठली मान्यता नसून ज्यांना कोणाला ऑलिम्पिकमध्ये जायचं आहे, भारताचं नेतृत्व.